कार पर वन पार्सल बरोबर एका म्हणजे एकूच गाडी धा गाडी घेवंक मेळना कायद्या प्रमाणे ब्ल्यू कॅब म्हणटा पळय एकामगे एकूच एक एक गाडी आणि असो रूल असा ती गाडी मेळटा पळय तो आणि बेरोजगार न्हू ताका धंदो येता सारका बरोबर असं म्हणटा एम्प्लॉयमेंट आहे एम्प्लॉयमेंट ब्ल्यू कॅब कित्याक हें एम्प्लॉयमेंट म्हणजे आमच्या बेरोजगारान खंय तरी पोट भरचें म्हणून हो तेंकां रोजगार तुजें लास्ट एक क्वेश्चन इतले दिस फुड, आता लोक आमचे जे टॅक्सी भाव असतात पण ते सीएम आमदार सीएम आमदार करीत असतात आयज परत मिटींग झाली हे परत तसेच खेळ आमकां फाटले जसे झाले तसे दिसतात पण फुडे आता फुडे तरी हे जा, सॉल्व्ह जातले असे जा तुम्हाला दिसतात आणि आता पण सांगताय या सगळ्या भुरग्याच्या सहकार्यान आता आमचा आमदार ऐश्वर दिला दोन आमदार की तो सुद्धा ह्याचे सिरियस आयज असा तो सिरियस जाल्लो असाय त्याने सांगला भुरग्यांना बरोबर मरे की आपण सिरियस असा ह्या विषयाचे आणि त्याने आमकां आता उतार दिला भ्या की आपण मुख्यमंत्र्यांना उलोल याचा फॉलोअप घेऊन ह्या भुरग्यांक न्याय देतलाच हे आयज सांगला सो आम्ही अपेक्षा करता की देवानं असे दिवचे आणि त्याने उतरे सांगला ते तिने खरं करून दाखवचे इतकीच मागणी जर न्याय वांगडा नसतात पण हातून काही दुबव शण ना पण आम्ही हा पेडणेकार आम्ही ह्या धंदेकार धंदो करून येऊ न कसे आहात खरी आमच्या भरग्यांना पुढे असता इथून माझी काय टॅक्सी ना हा काही नो पण आमच्या म्हणजे किती असा जेन्ना आमच्या बरोबर प्रोजेक्ट ये आमचं आज लोक धंदो करी आन ते आज तळमळटा गाडी आपल्या पैशांची घेतल्या ती सरकार ना त्यांच्यानी घेतला कष्ट ते करतले आयज भाडी ते मारतले आयज ते तळमट्यात वतात ते सो हंड्रेड पर्संट आम्ही पण आमचं एकू हे आमच्या पेडणेकर खंय तरी न्याय हो आमचो एकूच उद्देश असा हांगा राजकारण ना हांगा गडबाजी गौला ना आणि कसला कसले विषय ना हे सगळे भरगे जे आहात पण हे सगळे पेडणेकर म्हणून हा जमल्यात हातून पक्ष हातून तसले काहीच ना आमची एकूच मागणी कोण करू आणि आमदारांच सांगले आमदारांमध्ये सांगले बी आता आमदारांनी की आपण याचे व्यवस्था सारखे हे करून फॉलोअप घेऊन हे काम बेगीच्या बे करतो आणि खात्री दिसता की आमचे काम बरोबर असेल त्या त्रासाक लागून येणार सविस्तर सगळं विषय आमचं तुळशीदास गाव खूप पहिलीपासून वळखा त्यांनी सगळं सविस्तर विषय मांडलो जो गल्लीपासून दिल्लीपर्यंत पर्यंत पण तसं मांडलो हा फक्त मुख्यमंत्र्यात दोनच गोष्टीचे उलो मारता किंवा याद करून आम्ही भारतीय जनता पक्षात काम करताना मुख्यमंत्री जेव्हा पहिलेच फट आमदार झालो त्यांना मुळगाव आम्ही बरोबर पॉपी पहिलेच भारतीय जनता पक्ष सरकार जेव्हा दिल्ली गेलो त्या एका हा त्याचे वचना हा फक्त मुख्यमंत्र्यां दोनच उलो मारता की ज्या मनोहर इंटरनॅशनल एअरपोर्टाक तुम्ही बी जे पीच्या आदर्शस्तंभाचे नाव दिल्यात मनोहरभाईचे नाव दिल्यात ते नाव तुम्ही घाणात घालू नका त्याचे नाव तुम्ही पिड्ड्यार करू नका आज त्याचे नाव प्रत्येकाच्या काळजात असं आहेचे नाव का जे एअरपोर्टात दिले आज स्थिती त्या एअरपोर्टाच्या पेडणेकरांची काय इलेली आहे ती संबंध गोयभर बघता सो so, आमच्या बरोबर त्याचेही नाव पिड्यार जाता ते मात खरी तुम्ही पिड्ड्यार नाव करे करू नका कारण तो आज नसताना सुद्धा प्रत्येकाच्या काळजात त्याचे नाव सगळ्यांचे असा ते, ते चित्र असा इतकंच मुख्यमंत्र्याक सांगतात दुसरी मुख्यमंत्र्यांना आणि एक विनंती करतात की तू चाळीस हजार पन्नास हजार गोयकारांना जॉब काल तू तालिगावात वचून दहा हजार हो आणि वीस हजार जॉब दिले म्हणता हा तुझ्याकडे हात जोडून एकच विनंती करता आमच्याकडे वन सिक्स्टी एटच भुरग्यांची परमिट आहात तू आमचा टॅक्सी जो जो स्टँड असा पण तो, तो, तो नोटीफाय कर आय तुझ्याकडे आदाराकडे प्रवीण आल्लेकर सांगता हा खेळ आमदार आम्ही तुझ्या घराकडे सदाच वय तुझ्याकडे भुरगे प्रत्येक ॲप्लिकेशन घेऊन जॉब दी म्हणून येतात प्रत्येक प्रत्येक भुगो आपल्याकडे जॉब दी म्हणून येतात आज आम्हाला वन सिकस्टी एटची जी परमिट आहात ते ती वन सिक्स्टी एट परमिट स्टँड नोटीफाय कर एक तो आमचो जॉब तुझ्याकडे जॉबां आणि खोच भो ये ना एकशे अडसठ फेमिली आज तुझ्या उतरांचे तुझ्या शब्दांचे तुझ्या पेनारे रावलेली असतात आज तू जर जसं माझ्या भावान म्हटलं की अमेंडमेंट जर गोर जीएमआर जर करपाक जर कर अडीचशे साडेतीनशे कोटी ते कोटी जो किती शून्य आता खबर नसचे ना आम्ही हजार आणि पाचशे रुपयाची भाडी मारणारे मनीस पण इतले कोटीक जर तुम्ही तुमचं डिसिजन फायली सकली फायल वर वयली फायल सकल करू शकता जे पेडणेकरांना एका एकात एसीसून बाहेर रात आणि घाम तकलेसून जो घाम येतात पण ते घामाची किंमत घ्यात आणि खऱ्या अर्थान तुम्ही हॅल हो स्टॅण नोटीफाय करत खरं मनातल्या करत की आमदार मुख्यमंत्री जर खो ऑफिसर म्हणून न्हू तर रस्त्यार रस्त्यावर राहून आम्ही जसं घाम गळयता बघ तसो राहून करा तरच तुमक वाटा आणि तरच मानतले दोन माझा प्रश्न जो जॉब आणि मनोहरभाई पर्रीरचे नाव तुम्ही घाण करोटात नाव दिल्यात पण ते करू नकात सगळे आमचे टॅक्सीवाले आज तुम्ही आम्हाला गाडये परमिट कर परमिटर दिल्यात तुम्ही कॅब टॅक्सी आम्हाला खैसरच भाडी मारपाक मिळाना आज खऱ्या अर्थान थंसर आम्ही असल्या एअरपोर्टार आज झिरो जे झिरो सिंग व्हाईक सगळे चलतात आमच्या चुलीचे ते रांधतात जेतात ते आणि आम्ही भाग उपाशी हेचो पहिली विचार करा फक्त ते म्हटलं पण माझ्या की योन मिटिंगे घेतले फोटो मारले आणि बरे हेतून मारले म्हणून ना तुम्ही सगळे सारखे व मो कोणाचा असू आमका उजवाडाशी मतलब देव बरे करू म्हटले की आता आज चावी तरी जायनावी दि टॅक्सीचे जर आता मपा ना तो गव्हर्मेंटान मोपा स्टँड म्हणून मनोहर इंटरनॅशनल स्टँड असे आमच्या गोरमेंटाने बोडून दिला की आजपर्यंत थंडी तो जाणार कशाला काउंटर बंद झाल्या कारण आमकां पार्किंग ना गाडी आम्ही आता गाडी खराकडे दवरपाची तर गव्हर्मेंटात जायची म्हणून आम्ही थरलेले आज की आज आमचे जर कायच काय जाल्यार आम्ही गाडी हँडओवर करतले कोणाक एडिटी जेणे रिजनल आमकां परमिटा दिल्या तेका की हे आमच्या सगळ्यांचे थरलेले पण आज मिनट्स झाले किंवा त्या मिनिट्सान जितले आमचे पॉयंट घातल्या पळय ते पॉयंट मान्य केल्या कमिटीन की आतां बसले ते सगळे डायरेक्टर ट्रान्सपोर्ट ट्रान्सपोर्ट हे डेप्युटी कलेक्टर मामलेदार एम एल ए सगळे आणि त्यांच्यांनी सांगलं की जे तुमचे पॉईंट असा ते आम्ही ट्रान्स्पोर्ट डायरेक्टरात हा जे असा आणि तुमचे पुढे फॉलअप जातं ओके आता तुमचं डिसिजन केले आता त्याच्या आम्ही अजून करूंक ना ते उलय की आमचा कांंट अजून चालू बरोबर मेन इशू आमचा कांटर चालू तो काउंटर परत बंद जवळपास जाईन हे सगळे नोटीफाईड जातले आमचं मेन डिमांड असा किती नोटीफाय काउंटर आणि नोटीफाय स्टँड हे गव्हर्मेंटानं करून दिवप परमिटांची त्यांनी दिल्या एज अ लोकल एज अ लँड लुजर एज अ मोकळा इफेक्ट या हेजेर दिल्या गोरमेंटान बाकीचे सगळे आमकां करून दिवस आतां आता जवळ अडेच तीन वर्सां झाली आमची मागणी झाली अजून आमकां पिकअप पॉयंट मेळना अजून बे मेळना अजून स्टँड मेळना कितें आयज ह्या मिटिंगे आम्ही सगळे आसा ते मिनिस्ट आतां गरमेंटात वतले आणि गव्हर्मेंटान बेगीन बेगीन त्याचं लक्ष घालून आमकां क्लियर करतो ती आमच्या सेवा एमाकडे कळकळीची विनंती ओके लेटिंग आंसर बनते डायरेक्टशन ते ट्रान्सपोर्टल मून एक्चुअली ड्यू पाव दे रेट्स असं काही नाही आंसर दैट इज बाय द ट्रू ट्रान्सपोर्ट डिपार्टमेंट सर जेएमआर त्या आमचे फायनल रोल होते तो पेट्रोल सोल करताना कोणी असेल कोण असेल याची ते पडला पाले ऑन द रिस्पांस में डालीला

আছে দোকান হাজার চারশে রিপি যায় না আমি পাঁচশে রিপিটার পয়সা